नमस्कार मंडळी, आज आपण बऱ्याच दिवसांनी भेटतोय. आज मी करते एक वन मील म्हणू शकतो याला आपण. त्याच्यासाठी मी घेतलेत बासमती तांदूळ दीड वाटी, हरभरा डाळ पाववाटी, मसूर डाळ पाव पाववाटी, मूग डाळ पाववाटी आणि तूर डाळ पाववाटी. हे सगळं आणि याच्यात सगळ्या भाज्या घालणार आहे. असा मी एक पुलाव करते. आता हे मी सगळं धुवून घेते आणि मग पुढचं दाखवते. हे पुलावमध्ये घालण्यासाठी मी हे सगळ्या भाज्या चिरून घेतल्या आहेत. कांदे घेतले दोन, ढबू मिरची घेतली आहे, दोन टोमॅटो घेतलेत, कोबी घेतला आहे, फ्लॉवर घेतला आहे, हिरवी मिरचीचे तुकडे करून घेतलेत. आणि तुमच्याकडे ज्या कुठल्या भाज्या असतील त्या तुम्ही घालू शकता. बीन्स, घेवडा, घेवडे, मटार माझ्याकडे जो होते एवढे घातलेत मी. आता मी कुकरमध्येच टाकते डायरेक्ट. कुकरमध्ये तेल घातले, तेल तापले, मोहरी घालते, दोन तमालपत्रे घातली, एक सात आठ मिरे आणि पाच सहा लवंग आणि हिरवी वेलची. आणि आता हे सगळ्या भाज्या मी घालून कांदा घालते, कांदा, शिमला मिरची, ढबू मिरची, फ्लॉवर घालते. हे जरा एक दोन मिनिटं असंच परतून घ्यायचं. एक दोन टोमॅटो घेतले मी मीडियम साईजचे.
त्याच्यात हळद टाकते, हिंग घालते एक चमचा. याला वन मील पण म्हणतो आपण, म्हणजे डिनरसाठी किंवा रविवारी पोळी भाजी खायचा कंटाळा असेल आला असेल तर हा मिक्स व्हेज मिक्स डाळी, ते तांदूळ भिजवून घेतले ते घालते, मी डाळी घालते. खिचडी आपण नुसती मुगाच्या डाळीची करतो, मुगाची डाळ तांदूळ, मग ते सगळ्या डाळी घेतल्या मी. एक पोटभर पण होतं, आणखीन एकदा घातले खाल्लं की बाकी काही खायची गरज नाही पोळी वगैरे. तर आपण भाज्या घातलेल्या आहेत सगळ्या. बटाटा पण घालू शकता, मी नाही घातलेला. काजू घालते. हा पुलाव मसाला आहे, बिर्याणी मसाला आहे, होममेड आहे, मी स्वतः बनवलेला आहे. तो दोन चमचे घालते. आणि हा घरचा गोडा मसाला आणि मिरची पूड एकत्र केलेला आहे, घरचा मसाला एक चमचा. तुमच्याकडे कुठला मसाला असेल खात असाल तुम्ही, गोडा मसाला, काळा मसाला, कांदा लसूण मसाला. हे तर तांदूळ आणि हे सगळं परतलं चांगलं की मोकळा आणि छान होतो भात. तुमच्याकडे कुठल्या ज्या भाज्या असतील त्याच्यात घालायच्या. आणि मी याच्यात पाणी घालते, आता गरम पाणी घालायचं.
चवीनुसार मीठ, एक अर्धा चमचा साखर घालते, जरा टेस्ट बॅलन्स होते एकदम. त्याला मी झाकण लावून तीन शिट्ट्या करून घेते. आपला मिक्स व्हेज मिक्स डाळी असा पुलाव तयार झाला की दाखवते. हे बघा आपला मस्त पुलाव झालेला आहे. हे बघा किती छान मोकळा मोकळा झाला, सुंदर आपला पुलाव. सगळ्या डाळी, पाच डाळी, भाज्या, भा तांदूळ असं मस्त मिक्स व्हेज मिक्स डाळी असा आपला पुलाव तयार आहे. माझ्या मैत्रिणीकडे याला पेंडपाला म्हणतात, आम्ही म्हणत नाही, मला नाव नव्हतं माहिती, पण मी नेहमी करते हा असा. म्हणजे एकच खाल्लं की बास होतं, <laughs> परत वेगळी पोळी भाजी खायची गरज नाही. याच्यात सगळं येते, व्हिटॅमिन्स, कॅल्शियम, प्रोटीन, कार्बोहायड्रेट सगळं येतं याच्यात. आपला मसाले भात, मिक्स व्हेज मिक्स डाळींचा मसाले भात किंवा पुलाव काही म्हणू शकता तुम्ही. आता मी हा सर्व केला आहे. असं गरमागरम हा पुलाव खायचा, मसाले भात खायचा, त्याच्याबरोबर मी कुरवडे तळलेतच. तुम्हाला कशी वाटते रेसिपी नक्की करून बघा. डिनरसाठी मस्त पर्याय आहे. किंवा रविवारी एकच थोडंसं काहीतरी करायचं असेल आणि एकच पदार्थ करायचा असेल तर हे वन वन मीलच आहे. याच्यात सगळं घातले ना आपण, त्यामुळं पौष्टिक पण आहे, हेल्दी पण आहे.
याला माझ्या मैत्रिणीकडं पेंडपाला म्हणतात असं एकदा तिने मला सांगितलं. आम्ही याला पेंडपाला म्हणतो, पण मी असं नेहमी करत होते भात करते म्हणजे मसाले भात हा. सगळ्या जेवढ्या असतील आपल्याकडे तेवढ्या भाज्या घालायच्या, सगळ्या डाळी घालायच्या, तांदूळ घालायचे आणि असं मस्त भात करायचा आणि गरमागरम खायचा. माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. Thank you. Bye bye.